निवडणूक दोन हजार पंचवीस च्या प्रचाराच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष म्हणून आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक का लढवतोय या बाबतीमध्ये माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पहिल्या दिवसापासून आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, खासदार सन्मान्य राणे साहेब हे आमचे सगळे वरिष्ठ नेते अतिशय स्पष्ट भूमिका यांनी मांडलेली आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या चार नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, पालिकेच्या निवडणुका आहेत, त्या भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही फक्त विकासाच्याच अजेंडावर आम्ही ही निवडणूक लढवतोय. कुठल्याही पद्धतीचं गलिच्छ राजकारण, कुठल्याही पद्धतीचे आपसातल्या टीका टिप्पणीमध्ये आम्हाला ना रस आहे ना कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही त्याच्यामध्ये पडू इच्छितो. आमचा एवढाच हेतू आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमच्या वेंगुर्ल्याच्या जनतेसाठी काय करू शकतो, कुठला विकास करू शकतो. आज केंद्रात, राज्यात भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व करणारे आज सत्तेमध्ये आहेत. प्रधानमंत्री मोदी साहेब आहेत, मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे काम करतोय. आणि म्हणूनच या सत्तेची जोड देऊन जेव्हा आम्ही आमच्या या तिन्ही नगरपालिकेच्या उमेदवारांसाठी मतदानाच्या माध्यम माध्यमातून आशीर्वाद मागतोय, ह्याचा एवढाच अर्थ आहे की आम्हाला ह्या चारही शहराचा विकास करायचा आहे. वेंगुर्ला नगर परिषद तर जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला गेल्या टर्ममध्ये आणि आमचे सन्मान्य गिरबजी, राजन गिरबजी यांच्या नेतृत्वाखाली असलेली ही वेंगुर्ला नगर परिषदेने राज्यामध्ये नाही देशामध्ये नाव कमवून दाखवलेलं आहे. असंख्य पारितोषिक, असंख्य पुरस्कार, असंख्य शिष्टमंडळ नेमकं इथे येऊन नगर परिषदेने कुठल्या पद्धतीने कचऱ्याचा प्रकल्प राबवला, कुठल्या पद्धतीने विकास कामं राबवतात हे बघण्यासाठी असंख्य लोक इथे आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आले. पुरस्कार आणि मान सन्मान विविध आम्हाला मिळाले. आणि आता त्याच जोरावर आम्ही जन वेंगुर्ल्याच्या जनतेकडून पुढची पाच वर्ष आम्ही आशीर्वाद मागतोय. राजन गिरबजी आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार वेंगुर्लकरांची सेवा, वेंगुर्ल्यातल्या तरुण तरुणींच्या भविष्याला आकार देणं, वेंगुर्ला शहराला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे प्रकल्प राबवणं, यासाठी आमच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. एक दोन अतिशय महत्वाचे निर्णय किंवा वेंगुर्लाकरांसाठी गोड बातमी मी आज घेऊन आलेलो आहे. वेंगुर्ल्यामध्ये किंबहुना आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला फाईव्ह स्टार प्रकल्प कधी होणार याची वर्षानुवर्षे आपण चर्चा करत होतो. काही वर्षापासून शिरोड्यामध्ये होणारा ताज प्रकल्प, ताज हॉटेलचा प्रकल्प या बाबतीमध्ये चर्चा झाल्या, पाठपुरावा केला गेला. पण आज आमचं महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या सरकारच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये या ताज हॉटेलसाठी लागणारी M C Z M A कमिटीचा क्लिअरन्स म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स, पर्यावरण क्लिअरन्स ची परवानगी आता माझ्या हातामध्ये आलेली आहे. म्हणजे आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला फाईव्ह स्टारचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि आता ताज हॉटेल बरोबर एक ट्राय पार्टी अग्रीमेंट होईल. तिकडच्या जनतेचे प्रलंबित प्रश्न असतील त्यांना विश्वासात घेऊन आपल्या सिंधुदुर्गामध्ये हक्काचं पहिलं फाईव्ह स्टार हॉटेल लवकरच आता उभं राहील, ही आनंदाची बाब मला आपल्या माध्यमातून जनतेला द्यायची आहे. फक्त हे हॉटेल उभं राहणार नाही, पण इथे उपलब्ध असणाऱ्या सगळ्या नोकऱ्या, जोडधंदे, त्याला लागणारे जे काय व्यवसाय आहेत त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या निमित्ताने माझ्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींना सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प येत असला तरी या प्रकल्पामध्ये लागणाऱ्या किंवा उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यांवर सर्वात पहिला अधिकार हा आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींचा आहे. म्हणून त्यांना जे काही प्रशिक्षण लागेल ते आम्ही देऊच. पण ह्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या ज्या नोकऱ्या माझ्या ताजशी ऑलरेडी माझं बोलणं झालेलं आहे, त्या नोकऱ्यांच्या याद्या माझ्याकडे उपलब्ध केल्या जातील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आणि त्या त्या नोकऱ्या आमच्या सिंधुदुर्ग किंबहुना प्राधान्य क्रमांकाने आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींना उपलब्ध करून देण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होईल, हा विश्वास आपल्या माध्यमातून मी माझ्या तरुण तरुणींना देतो. पर्यटन आणि रोजगार या दोन्हीमध्ये आता आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा मागे पडणार नाही. सन्माननीय राणे साहेबांनी मुख्यमंत्रीच्या आपल्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जे घोषित केलं त्या सग-, त्या मार्गावर चालत असताना शिरोड्यामध्ये येणारा आमचं ताज हॉटेल हे निश्चित पद्धतीने पर्यटनाची गती अजून वाढवेल, रोजगाराची संधी भेट लोकांना, तरुण तरुणांना भेटेल आणि आमच्या सिंधुदुर्गामध्ये आर्थिक समृद्धी आणण्यासाठी हे ताज हॉटेल अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, हे मी आवर्जून उल्लेख करेन. दुसरं म्हणजे ज्याच्यासाठी आमच्या वेंगुर्लेकरांनी वर्षानुवर्ष वाट पाहिली पाहिली की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आमच्या हक्काचं हॉस्पिटल कधी येणार, आमच्याकडे आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार. सेंट लुक्स हॉस्पिटल हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे. सेंट लुक्स बद्दल आमच्या वेंगुर्ल्याची जनता अतिशय भावनिक आहे. प्रत्येकाच्या कुटुंबाशी एक भावनिक नातं सेंट लुक्सशी जुडलेलं आहे आणि म्हणून तीन दिवसा अगोदर जेव्हा आमचे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब वेंगुर्ल्याच्या दौऱ्यावर होते आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आपटेजी या सगळ्या लोकांनी गेले चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब काम करत होते तेव्हा ह्या सेंट लुक्स हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, एका टप्प्यावर आणून त्या विषय सोडला. आज मला आनंद वाटतो की गेल्या तीन दोन तीन दिवसाच्या पाठपुराव्यानंतर धर्मदाय आयुक्ताकडून आता हा लॉ अँड ज्युडिशरी खात्याकडे गेलेला हा सेंट लुक्सचा विषय त्याचा फाय त्याची फायनल ऑर्डर आणण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. आता ह्या पुढे आम्ही सेंट लुक्सच्या त्या सगळ्या लोकांशी आम्ही बोलू आणि लवकरच आमच्याच वेंगुर्ल्यामध्ये कोणाला ना बांबुलिंगला जायला लागणार, कोणाला गोव्याकडे जायला ना लागणार, वेंगुर्ल्यामध्ये राहूनच एक सुसज्ज असं एक हॉस्पिटल आमच्या वेंगुर्लेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध आहोत. चांगल्यातले चांगले डॉक्टर असो, चांगली सुविधा, मेडिकल सुविधा असो, या सगळ्यासाठी हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ते होत असताना मी एवढं पण आश्वस्त करतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की आपल्याकडे असलेली आता उपरुग्णालयामध्ये असलेली जी काही सुविधा आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत. तिथेही चांगले डॉक्टर, तिथेही चांगले फॅसिलिटीज देणार आहोत, जेणेकरून आरोग्याच्या ह्या विषयामध्ये आमच्या वेंगुर्लेकरांना कोणावरही अवलंबून न राहता आपल्या शहरामध्ये आदर्श एक आरोग्याची सुविधा सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आता आमचे ठोस पावलं आम्ही उचललेले आहेत. एकदा काय ती तीन तारखेनंतर या सगळ्या संबंधित फायनल ऑर्डर हातात येईल आणि मग त्यानंतर हॉस्पिटल बनवण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वेंगुर्लेकरांचा जो अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय हा सेंट लुक्सचा होता तो आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
जसं मी आपल्याला उल्लेख केला की वेंगुर्ल्याची सत्ता आम्हाला का हवी आहे, जेणेकरून या भागाचा विकास जो आतापर्यंत आम्ही करून दाखवलेला आहे, आमच्या गिरबजींच्या नेतृत्वाखाली आमचे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहाचं नूतनीकरण, नागरी सुविधा केंद्राचं स्वातंत्र्य वीर सावरकर यांचं कला दालन, दीपगृहाकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे सुशोभीकरण, कचरा डेपोचे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ मध्ये रूपांतर, असे असंख्य कामं आम्ही करून दाखवलेली आहेत. करणार नाही, झालेली कामं आहेत. तुम्ही जाऊन त्याचे प्रकल्प बघू शकता. आपल्या कचरा डेपो संदर्भात तर आमच्या वेंगुर्ला नगर परिषदेने केलेलं काम हे राज्यात नाही देशामध्ये एक आदर्श काम आहे. म्हणून हे सगळ्या म्हणून मी सुरुवातीला जसं उल्लेख केला की आम्हाला नेमकी सत्ता का हवी आहे, तर हा वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी उद्या जेव्हा गिरबजी आमचे परत एकदा नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे बसतील, आमचे पूर्णच्या पूर्ण आमचे नगरसेवकांची टीम बसेल आणि एका बाजूला पालकमंत्री म्हणून मी आहे, आमचे मुख्यमंत्री साहेब आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत, आम्ही सगळेजण एकत्र मिळून सत्तेच्या माध्यमातून आमच्या ह्या वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. फक्त दोन तारखेला वेंगुर्ल्याच्या आमच्या सन्मान्य मतदार बंधू भगिनींनी आम्हाला दोन तारखेला आशीर्वाद द्यावा, काम करण्याची परत एकदा पाच वर्ष संधी द्यावी. कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आम आपण आम्हाला संदेश द्यावा की पुढची पाच वर्ष तुम्ही परत एकदा आमच्या वेंगुर्ल्याला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आमच्यासाठी काम करावं. हा संदेश दोन तारखेला मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत. एवढंच या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला आपल्याला सांगून आपले काही ह्या संबंधित प्रश्न असतील.